पुण्यातील कसबा पेठ आणि चिंचवड या दोन्ही विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुका नुकत्याच जाहीर झाल्यात. अंधेरी विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपानं बिनविरोध निवडणुका करण्याची परंपरा पुन्हा सुरू केली आहे. मात्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष ही परंपरा मोडीत काढण्याच्याच मानसिकतेत दिसत आहे. कसबा पेठेतून आमदार राहिलेल्या मुक्ता टिळक आणि चिंचवडचे आमदार lakshamanjagatap या दोघांचे आजारपणामुळे निधन झाले. भाजपला या दोन्ही जागा बिनविरोध व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. मात्र सध्याचं राजकारण पाहता हे शक्य होणार नसल्याचं चित्र स्पष्ट होतंय. भाजपला आता दोन पोटनिवडणुकीला एकाच वेळी सामोरं जायचं आहे, तेही राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्यामुळे जिल्ह्यात जागा पुन्हा मिळणं भाजपसाठी अग्निदिव्याहून कमी नाही. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने दोन्ही जागा जिंकणार असल्याचं सांगितलं आहे. गेल्या वर्षी सव्वीस डिसेंबरला मुक्ता टिळक तर दोन जानेवारीला lakshamanjagatap या दोघांनी कॅन्सरशी लढता लढता प्राण सोडले. आता दोन्ही पोटनिवडणुका जाहीर झाल्या आहेत. सत्तावीस फेब्रुवारीला या दोन्ही जागांवर मतदान पार पडणार आहे. राष्ट्रवादीचा दोन्ही जागांवरती दावा. इकडे भाजपने दिवंगत आमदारांच्या नात्यांमध्ये उमेदवारी देण्यासाठी उमेदवारांची शोधाशोध सुरू केली आहे. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या राष्ट्रवादीने दोन्ही जागांवर दावा ठोकलाय. यावेळी राष्ट्रवादीला ही संधी गमवायची नसल्याची चर्चा आहे. त्यामुळं राष्ट्रवादी पूर्ण ताकदीने या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करते आहे. मागच्या तीन पोटनिवडणुकांमध्ये भाजपनं बिनविरोध निवडणुका करण्याची विनंती फेटाळून लावली होती. पंढरपूर, देगलूर आणि कोल्हापुरात भाजपने शर्थीचे प्रयत्न केले होते. यात कोल्हापूर आणि देगलूरमध्ये भाजपला अपयश आलं तर राष्ट्रवादीची पंढरपूरची जागा भाजपने आपल्याकडे खेचली होती. राष्ट्रवादी या पराभवाचा वचपा काढण्यासाठी मोठ्या लढ्यासाठी तयार आहे. पुढं अंधेरी पोटनिवडणुकीत भाजपने सामंजस्याची नवी रेघ खेचली, मात्र यावेळी राष्ट्रवादी निवडणुकीला सामोरं जाण्याच्या पूर्ण तयारीत आहे. कसबा पेठ कोण लढवेल? राजकीय वर्तुळात चर्चा आहे की मुक्ता टिळक यांची जागा त्यांचे पती शैलेश टिळक किंवा पुत्र कुणाल टिळक लढवू शकतात. काही वेळा त्यांच्या कन्या चैत्राली यांचंही नाव घेतलं जात होतं. पुण्याच्या महापौर राहिलेल्या मुक्ता टिळक या लोकमान्य टिळक यांच्या कुटुंबातील सदस्य होत्या. या नावामध्ये कुणाल टिळक यांना संधी मिळू शकते.
ते मोठ्या प्रमाणात राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे. मुक्ता टिळक यांचे पती शैलेश टिळक यांचा त्या मानाने संपर्क कमी आहे. युवकांना साद घालण्यासाठी कुणाल टिळकांना ही जबाबदारी मिळू शकते. कसबा पेठेतून पाच वेळा आमदार राहिलेले गिरीश बापट नुकतेच रुग्णालयातून परतले आहेत. या निवडणुकीत त्यांची भूमिकाही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चिंचवडमध्ये कुणाला संधी पाहूयात. चिंचवडमध्ये तीन वेळा आमदार असलेल्या जगताप यांना त्यांचा राजकीय वारस शोधणं अवघड जाणार असल्याचं मत आहे. त्यांच्या परिवारातील तिन्ही मुलांचे विवाह पार पडलेत. जर भाजपने परिवारातील सदस्याला उमेदवारी देण्याची तयारी केलीच तर lakshamanjagatap यांच्या बंधूंना संधी मिळू शकते. lakshamanjagatap हे काँग्रेसच्या वसंतदादा गटातील कट्टर नेते होते. मात्र आमदारकीची पहिली निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर जिंकली होती. नंतर त्यांच्यावर अनेक आरोप लागले. राष्ट्रवादीने त्यांचं तिकीट कापलं. त्यानंतर अपक्ष उभं राहून त्यांनी ही निवडणूक जिंकून दाखवली होती. तिसऱ्यावेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या तिकिटावर तिसऱ्यांदा त्यांनी निवडणूक जिंकली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार चिंचवड आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं ही निवडणूक रंजक ठरू शकते असं मत व्यक्त केलं जातंय.